अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी दिवस आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात आज सकाळपासनं महाराजांच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. कोणी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात गेलं असेल, कोणी गुरुचरित्र पारणाची सांगता केली असेल, कोणी आजपासून नवीन सेवांची सुरुवात केली असेल. प्रत्येकाला जसं जमेल तसं सकाळपासनं काही ना काही नक्कीच केलं असेल. कारण आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा जितका महत्त्वाचा असतो तितकाच महत्त्वाचा श्री स्वामी समर्थ महाराज <clears throat> पुण्यतिथी दिवस देखील असतो. प्रत्येक वर्षी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त असंख्य स्वामी मठांमध्ये पारणाची सुरुवात केली जाते. एक 7 दिवस, 11 किंवा 21 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात केली जाते. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये सेवांची, उपायांची सुरुवात असेल. पण ज्यांना काही केल्या वेळ मिळाला नसेल किंवा ज्यांना खूप काही करायची इच्छा असेल, गुरुबळ मजबूत करायचं असेल, अखंड स्वामींची कृपा तुमच्यावरती प्राप्त करून घ्यायची असेल किंवा मनात असणारी एखादी कितीही कठीण इच्छा असेल तिची पूर्तता करायची असेल तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आज दिवसभरात अगदी सकाळपासनं रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात हा नारळाचा म्हणजे श्रीफळाचा हा एक उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या असंख्य अडचणी सुटतील. कितीही कठीण ज्या काही म्हणजे तुमच्या कामात येणाऱ्या अडचणी असतील त्या दूर होतील. तुमच्या मनात असणाऱ्या वर्षानुवर्षांपासूनच्या किंवा कितीही जुन्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होतील. बऱ्याच वेळा आपलं गुरुबळ कमकुवत होतं. बघा, मला बऱ्याच वेळा विचारलं जातं की ताई गुरुबळ मजबूत करण्यासाठी काय करावं, तर मी नेहमी सांगते की गुरुवारच्या दिवशी आपल्या गुरूंची जास्त सेवा करा. गुरुवारच्या सेवांनी आपलं गुरुबळ मजबूत होतं. तसंच जेव्हा आपल्या गुरूंचं विशेष म्हणजे जेव्हा आपल्या गुरूंचा विशेष दिवस असतो, जसं की स्वामी प्रकट दिन असेल किंवा पुण्यतिथी दिवस असेल, हे दोनही दिवस खास गुरूंसाठी समर्पित आहेत. आणि या दोनही दिवशी जर तुम्ही गुरूंची जास्त सेवा केली तर तुमचं जे गुरुबळ आहे ना ते मजबूत होतं. बघा, <clears throat> आज संध्याकाळी म्हणजे एक 4च्या पुढे रात्री 10-11 याच्या आतमध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, एक छान श्रीफळ बाजारातून विकत आणलात तरीही चालेल, तुमच्या घरामध्येच नारळ असेल तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. जो नारळ तुम्ही घेणार आहात तो स्वच्छ पाण्याने धुवून म्हणजे स्वच्छ तुम्हाला क्लीन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो तुम्हाला थोडासा सुकवायचा आहे. जो नारळ आपण घेतलेला आहे त्याचा शेंडीचा भाग हा वरती राहील आणि बाकीचा भाग खाली राहील, अशा पद्धतीने आपल्या उजव्या हातात असा पकडायचा आहे. ठीक आहे. आता त्या नारळाच्या वरती चंदनाने किंवा अष्टगंधाने, अष्टगंध चंदन दोनही गोष्टी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांना विशेष प्रिय आहेत. त्यामुळे चंदन किंवा अष्टगंध यापैकी कशानेही त्या नारळाच्या वरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. विवाह लिहू शकतात, नोकरी लिहू शकतात किंवा प्रमोशन असेल, संतानप्राप्त असेल, म्हणजे कुठलीही तुमच्या मनात असणारी जी काही कर्जमुक्ती असेल ती इच्छा फक्त एका शब्दात त्या नारळावर श्रीफळावरती तुम्हाला लिहायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. लाल छान असणारा एक धागा, मुलायम घ्या, रेशमी घ्या, कुठलाही चालेल. तुमच्याकडे नवरंगी धागा असेल तुम्ही तो घेतला तरीही चालेल. आता काय करायचं, या नारळाला सगळ्यात पहिले एकदा हा धागा गुंडाळायचा. गुंडाळत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, श्री स्वामी समर्थ आणि त्याच्यानंतर एक वेळा तारक मंत्र, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी ऐक्य आहे रे मना, संपूर्ण तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा धागा गुंडाळायचा आहे, पुन्हा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे, इच्छा व्यक्त करायची आहे. तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा, सहाव्यांदा आणि सातव्यांदा त्या नारळाला 7 वेळा इच्छा, बघा इच्छा लिहिलेला हा जो नारळ आहे त्या नारळाला 7 वेळा हा धागा गुंडाळायचा आहे आणि 7 वेळा तुमची इच्छा सांगून तुम्हाला 7 वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. शेवटच्या वेळेस त्या धाग्याला तुम्हाला गाठ मारायची. शेवटच्या वेळेस 7व्या वेळेस एक घट्ट गाठ मारा. तयार केलेला नारळ आपल्या उजव्या हातात घ्या. श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोमन तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा सांगा आणि त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा आपल्या देवघरात जिथे महाराजांची मूर्ती असेल किंवा महाराजांचा फोटो असेल त्यांच्यासमोर हा नारळ जो आहे इच्छाप्राप्तीचा हा नारळ ठेवून द्या. खरं तर मी तुम्हाला पुण्यतिथीनिमित्त आज सांगत आहे, पण बऱ्याच वेळा जेव्हा मला वाटतं तेव्हा गुरुवारच्या दिवशी मी आवर्जून हा उपाय करते. <clears throat> आता हा नारळ महाराजांच्या समोर ठेवून दिला की त्यानंतर तुम्हाला कमीत कमी 21 दिवस तरी महाराजांच्या समोरून हा नारळ हलवायचा नाही. जेव्हा देवघर वगैरे साफ कराल तेव्हा तुम्ही 1-2 मिनटं बाजूला ठेवू शकता. पुन्हा देवांची मांडणी देवघरात केली की त्यानंतर पुन्हा हा नारळ आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. 21 दिवस कमीत कमी हा नारळ देवघरात ठेवायचा आहे. 21 दिवस आपले पूर्ण झाले की त्याच्यानंतर हा नारळ तुम्हाला महाराजांच्या समोर उचलायचा आहे. 21 दिवसांमध्ये ज्यांच्या ज्यांच्या इच्छा पूर्ण होतील त्यांनी हा नारळ आपल्या घरीच फोडून धागा सोडायचा. धागा तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. फक्त हा नारळ घरी फोडायचा आहे, त्याचा प्रसाद करायचा आहे आणि प्रसाद जो काही गोड तुम्ही बनवाल तो सगळ्या घरातल्या सदस्यांनी वाटून खायचा आहे.
आता बायचान्स एखाद्याची इच्छा नाही पूर्ण झाली, ताई आम्ही खूप प्रयत्न केले पण इच्छा पूर्ण नाही झाली, त्यांनी काय करा, 21व्या दिवशी हा नारळ उचला आणि स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात नेऊन ठेवा. 21 दिवसानंतर तुमची 100% कितीही कठीण असणारी जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. फक्त जेव्हा 21 दिवस तुम्ही हा श्रीफळ तुमच्या देवघरात ठेवाल तेव्हा लक्षात ठेवा, दररोज सकाळी किंवा संध्याकाळी हा श्रीफळ आपल्या उजव्या हातात घेऊन 7 वेळा तारक मंत्र म्हणायचा. आज ही सेवा केली, नारळ ठेवला तर तुम्हाला रोज 21 दिवस कंटिन्यू जोपर्यंत नारळ देवघरात ठेवलेला आहे रोज 7 वेळा त्या नारळावरती तारक मंत्राची सेवा करायची आहे. ठीक आहे, बघा हा उपाय केल्यानंतर तुमचं कितीही कमकुवत असणारं गुरुबळही मजबूत होईल, गुरूंची कृपाही प्राप्त होईल, इच्छाही पूर्ण होईल आणि अखंड तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात आणि तुमच्या आयुष्यात गुरूंचा आशीर्वाद राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.